राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल केव्हाही वाजण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा राजकीय घडामोडींनी गाजत आहे. महायुतीतील घटक पक्षांमध्ये अद्याप मतभेद मिटलेले नसताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी शिंदे गटाला शह देण्यासाठी राजकीय चाल आखल्याचे संकेत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला शह देण्यासाठी सुधाकर घारे यांनी भाजपच्या एका गटासोबत गुप्त चर्चेची सूत्र हलवली आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपच्या त्या गटाकडून राष्ट्रवादीला जिल्हा परिषदेत 7 पैकी 3 जागांवर वाटाघाटीची ऑफर देण्यात आली असून पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतीतही तडजोडीचं समीकरण घडवलं जाणार असल्याची चर्चा आहे. कर्जत मतदारसंघात भाजपमध्येही दोन गट स्पष्टपणे दिसत आहेत. पहिला गट आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाजूनं भक्कम असून हा गट महायुतीच्या सत्ताधारी समीकरणाशी निष्ठा दाखवतो. मात्र दुसरा गट किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील हा गट थोरवे यांच्या स्पष्ट विरोधात दिसून आलाय. किरण ठाकरे यांनी नेहमी स्वातंत्र्य हालचाली केल्या आहेत, वेळोवेळी शक्तीप्रदर्शन करत असतात. त्यामुळे भाजपमध्येच एक विरोधी फळी आकार घेत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. भाजपमधील अंतर्गत गटबाजी हाच मुद्दा पकडून सुधाकर घारे यांनी भाजपतील त्या गटाला आपल्या बाजूला खेचण्याचं धोरण आखलंय. दरम्यान भाजपमध्ये गेलेले माजी आमदार सुरेश लाड हे समीकरणातील कळीचं व्यक्तिमत्व ठरू शकतात. लाड हे थोरवे यांचे पारंपरिक विरोधक मानले जात असले तरी 2024च्या निवडणुकीत त्यांनी थोरवे यांच्या मागे ठामपणे उभे राहत महायुतीचं काम केलं होतं. त्यातच लाड घारे संघर्ष उफाळून आल्यानं लाड भाजपसोबत हातमिळवणी करतील की त्यांच्यापासून चार हात लांब राहतील हा मोठा प्रश्न आहे. सुधाकर घारे फक्त भाजपपुरतेच थांबले नाहीत, तर 2024ची विधानसभा ज्यांचं विरोधात लढली त्या शिवसेना ठाकरे गटासोबतही चर्चेची सूत्र हलवली आहेत. समविचारी पक्षांचा एक गट घारे तयार करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या तीन पक्षांमध्ये संभाव्य युतीबाबतची कुजबूज राजकीय वर्तुळात वेग पकडताना दिसते. जर हे समीकरण जमलं तर कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकारणात मोठी उलथापालथ होऊन मतदारसंघात नवा महाआघाडीचा प्रयोग घडताना दिसू शकतो. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत एकमत झालं तरच हे शक्य आहे. त्यामुळे सध्या तरी हा चर्चेचा विषय असला तरी आगामी काळात कर्जत मतदारसंघात हे समीकरण जुळणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.